नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. जस्ट काम चालू आहे, तर काम करता करता बोला थोडा ब्लॉग बनवावं आणि तुमच्याशी बोलावं, थोडं गप्पा मारावा. दुपारचा टाइम झालाय, किती वाजले? 4 वाजले. घडी इकडे 4 वाजले. तर तुम्ही बघू शकता काव्या इकडं. काव्या आपली मॅडम एक्झाम आहे म्हणून तिचा अभ्यास चालू आहे. कावडी, ए कावडी, काय करते काव्या? कसला अभ्यास? कुठला एक्झाम आहे उद्या? हिंदी. एवढा आवाज येते बाहेर, तू कसं काय अभ्यास करतेस? कशाला काढते ते? हा,
माझा हिंदीचा पेपर आहे आणि आता माझा हिंदीचा पेपरच्या नंतर हिंदी आणि कम्प्युटर आहे माझा उद्या आणि मग त्याच्यानंतर मॅथ्स, मग पेपर संपले.
यही नहीं, अभी और सुनिए।
मग जाऊन शांती भेटेल. मग सॅटर्डे संडे सुट्टी.
सॅटर्डे सुट्टी मजा आहे.
मजा तर आहे.
काय प्लॅन आहे?
सॅटर्डे.
तुझी मम्मी ते गावी चालली आहे, मग तू एकटीच राहणार आहेस?
हो, पप्पा पण चालले बाहेर, म्हणून मी इकडे एकटी राहीन. खेळेन, मजा करेन, झोपेन, खाईन, पियेन, अजून काय करू?
चले, एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
काय केली? काय करते चार्वी? चार्वी ये, मी व्हिडिओ काढतोय तुझा. ठीक आहे, बोल. चला बोला, welcome. मी काढतोय व्हिडिओ, तू बोल. हॅलो, काय करते? गेम खेळते तू? दाखव गेम कसा खेळतात, दाखव. गेम खेळते, खेळ, दाखव कसं खेळतात. कुठला गेम आहे? बोला.
बँकिंग.
बँग्या बँग्या
गेम.
त्या दीदीला विचार. अभ्यास कर, बोला, अभ्यास कर, अभ्यास कर.
तू कर अभ्यास. तू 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 तू
अरे बाबा!
तू.
याला कर, हळूहळू कर. वरती बसते, वरती बसते चार्वी. अरे अरे, आहा. का पकड, मी हिला वरती करतो. व्हिडिओ चार्वी बोल. माझ्याशी पंगा नाही घ्यायचा. हा, माझ्याशी पंगा घेतलास पप्पा मारतील. हा, बघून ठेव, काही बोललीस फिनिश. हा, असं का, असं का. तुला येतं? तू सकाळी पडली चार्वी? तू पडलीस ना? कुठं पडली? कुठं लागलं? लागलं कुठं? लागलं कुठं तुला? अरे लागलं कुठं? तू लाबुबो पाहिजे, लाबुबो कुठं आहे? हाय कर, हाय कर दीदीला, हाय कर. नो टॅब, नो लॅपटॉप पण. हो दीदी घालतो. चिडवायचं नाही बोल. पप्पा बॅड बॅड बोल, बॅड. पकड पकड, चल पकड पकड तिला, मार मार. जस्ट आता कामाने थोडं ब्रेक घेतलाय, काम चालू होतं माझं. वर्क फ्रॉम होम आहे. मी दुपारचं 1:30 ते 10:30 काम चालू असतं. सकाळी लवकर उठायचं, गावाला शाळेत सोडायचं 7 वाजता. सध्या त्याचं एक्झाम चालू आहे म्हणून सकाळी 7 ते 9:30 ला येते. आता फ्रायडेपर्यंत एक्झाम आहे, मग फ्रायडे त्यानंतर परत तिचं नॉर्मल टायमिंग 7 ते 1:30. सकाळी उठून उठून हालत खराब होते, झोप पूर्ण होत नाही. पूर्ण झोप शनिवार रविवार करायची फुल. बघा चार काय घेतलीस तू बाळा?
माझा टाइम टेबल पुसून टाकला तिने पूर्ण.
हा चार्वी, बस खाली, बस खाली, बस. तू बनव चार्वी, काय ते बनव. काय बनवते?
तिला सर्व ड्रॉइंग करायला येते? नाही येत तुला ड्रॉइंग. चार्वीला ड्रॉइंग नाही येत काढायला.
तुझा अभ्यास झाला का?
2 वाजता बसली, 2.
2 वाजता बसलेस,
4 वाजलेत आता.
4 वाजले. ट्युशन किती वाजता आहे?
5 वाजता जायचं म्हणून.
काला चिक्या कशाला बरडतोय?
हे ना, ही चिकी ही लय ओरडते. चिक्कूचं टाइम टेबल आहे, दुपारी नाही निघायचं बाहेर.
ओ
सकाळी एकदा काढलं तर मस्त तो 1-2 तास गप बसतो. मग कसं बघतोय, 1-2 तास गप बसणार, नाही येणार. पण हे चिकी नुसती बोंबलत असते. सकाळी उठल्यावर लवकर उठून वरडत असते. चिकू ना, चिकू टाइम टेबल आहे, 9:30 वाजताच्या नंतरच तो वरडावडी चालू करतो. पण चिकीला जरा पण लाईट ओपन दिसली सकाळी चालू होते. सध्याच काव्याचं मॉर्निंग शाळा झाल्यापासून, हे पाचवीमध्ये गेली ना त्यापासून तिचं मॉर्निंग शाळा झाली. चौथीपर्यंत तिथं दुपारची 12:30ची शाळा होती, मग ती दुपारी जायची. मग ती जरा आरामशी उठायची 10, 10:15ला. पण सकाळ झालं 7 वाजता उठते. हे इथं काहीच काम नाही, फक्त TV mobile. Kavya चारी बघ काय करते माझे. चारी बाहेर जाऊन बस जा. चार्वी चटाईवर बस, आरामशी झोपून कर, झोपून कर. हा झोप, आरामशी झोप. हा अरे झोपली. चारी गाणं बोल, गाणं बोल.
अरे कहना क्या चाहते हो?
नाही नाही, ते कुठलं गाणं आहे? काय वाटते मराठी गाणं कुठलं आहे? एक नंबर. हा पाऊस आला कुठे चारे पाऊस? बापरे वरती आहे पाऊस. मग काय बघ भडकली ना खेळमध्ये. कोण कोण चारे कोण
मारू
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
मारू.
काय ग केली तुला अंगावर? ही ना हिले तिला चिडवते, मस्ती करते ना, ती मारले तर नंतर रडते ही. चारे तू करते आई पप्पा.
बस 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 बस.
काव्या ताप बीप येईल तिला, पाऊस आहे बाहेर.
याई याई कसा
दे, मी मारू तिच्यावरती.
बस.
चारी तर लांब राहा.
कशाला?
<laughs> काय बदला घेतला मी चार्वी. तू असंच ट्युशन वरती जा, असंच कपड्यावरती. हम्म? चल चार्वी, चार्वी बाय बोल. बाय. काय असे बाय? नको नको काव्या, नको नको, Camera उडेल, नको काव्या.
Bye bye, tata.
बाय बाय बोल. कॅमेरा उडेल काव्या, नको ना.
Bye.
ए तू हसते? लप चार्वी, लप लप लप, तिकडे लप, तिकडे लप कोपऱ्यात. नको काव्या कॅम. चला नको, चल काव्या बाय बोल.
Bye.
Bye सर्वांना. आणि काव्या बघ कॅमेरा उडवलो. काव्या खराब. काव्या बोल, व्हिडिओ आवडला असल्यास.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि शेअर करा.
हा चार्वी बोलते, चार्वी. हा चार्वी बोल, तू बोल.
तू बोल. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा.
बाय बोल.
बाय.
भाई मजा आया, और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.